नगरपालिकेला नगरसेवक म्हणून उभं करा, वहिनींना द्या, कारण त्यांनी पाच वर्ष अनेक वरिष्ठांचे फोन आले सुनबाईला उभं करा, अनेकांचे फोन आले वहिनींना उभं करा. त्यांनी पाच वर्ष नगरपालिका सांभाळली आहे. राजू दादाच्या सहवासात सातत्यानं राहून त्यांनी राजकारण जवळून पाहिलेलं आहे. सुरुवात झाली. मित्र बघा योग कसे असतात. दोन हजार एक ला ही मतदानाची तारीख दोन डिसेंबरच होती आणि आता ही तारीख दोन डिसेंबर आहे. इतिहासाची पुनरावृत्ती होते. सोडून गेलेल्यांबद्दल काय बोलावं, माझ्या नेत्याला नव्हतं आवडत. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर कुठेही राजमुद्रा नसते, विनाकारण ती राजमुद्रा. एवढा सुंदर बनलेला पुतळा तिथे कैलासवासी अनिल दादांच्या वेळेला, पुढे राजूदादांच्या वेळेला चांगले असे सिग्नल पॉइंट होता. आज त्या चौकामध्ये तुम्हाला ट्रॅफिकला वळता तरी येतं का? खरं सांगा प्रामाणिकपणे, वळता येतं का? बळी जात आहेत. संकल्पना होती, उन्मेषदाने पूर्ण केला. काळानुरूप कामं होतात. आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा केव्हा झाला? का हे आल्यावर झाला? तो चौक का तेव्हा झाला? रोशन भाऊ केव्हा झाला? हे आमदार होण्यापूर्वी झाला. अहिल्याबाई होळकर चौक किती मूर्तिमंत त्या ठिकाणी ते आमच्या अहिल्याबाई होळकरांचं स्मारक आहे. वीरभाई कोतवाल केव्हा झालंय? अतुल दादा म्हटलं ते बरोबर आहे, तेव्हा हे पंधरा वर्षाची बी नव्हती, वीस वर्षाची. काय सांगावं मी मी तिथं दहा कोटी रुपये टाकले, कितीतरी झाडं गेलीत. गार्डन प्रेमींना मी विचारतो, बाबा हो, ज्या वेळेला उन्हाळ्यात तुम्ही तिथं चक्कर माराल चटके लागतील. सत्तर लाखात राजूदादांनी गार्डनचं काम केलं. जेव्हा यांनी तोडलं ना, तो ट्रॅक तुटत नव्हता हो, तुटत एवढं काम होतं राजूदादांनी केलेलं. ना ऑक्सिजन नॅचरल मिळत होता. आणले तिथे दोन कोटीची पार्किंग, मोठमोठे लाईट. सत्तर लाखात राजूदादांनी ते गार्डन केलं. यांनी सत्तर लाखात डायनासोर, जिराफ सगळी झाडं गिळून घेतली. का? तो फक्त मी काहीतरी करतोय आणि त्याही पेक्षा ते काम अवघ्या दोन तीन कोटीत झालं, एस्टिमेट दहा कोटीचं झालं. ह्या विकास आहे का? हे बेस्ट चॉईस आहे का? अरे हे मनी वेस्ट आहे. बसा समोरासमोर, चॅलेंज आहे माझं. शाश्वत विकास कशाला म्हणतात? मी म्हटल्याप्रमाणे सातशे गाळे पाणी पुरवठ्याची योजना, आम्ही म्हटल्याप्रमाणे त्या काळात दादांनी केलं स्विमिंग टँक, त्या काळात दादांनी केलेलं ते कमी पैशातलं गार्डन, स्मशानभूमी, ही शाश्वत कामं आहेत.